तर मित्रांनो, फायनली आपली गावपळणीची प्रतीक्षा अगदी चार वर्षानंतर पूर्ण होते आणि आत्ता तो क्षण आला आहे. या गावपळणीच्या कौलानंतर आचरे गावात अगदी आनंदाचं वातावरण निर्माण झालं आणि खूप अगदी गुण्यागोविंदाने आपली तयारीच्या ल गडबडीत आहेत. काही जणांनी ही गावपळण आपल्या कवितेच्या माध्यमातून मांडायचा प्रयत्न केला आहे. आपले मित्र दौलतराव राणे, राहणार आचरा, यांनी गावपळणीवर एक छानशी कविता केली आहे, ती पाहूया.
नमस्कार, मी दौलतराव रामचंद्र राणे. तुमच्यासमोर आता मी एक मालवणी कविता सादर करतोय. कवितेचं नाव असा गावपळण. कवितेचं नाव असा गावपळण. देवाचो चौघडो वाजलो, आमच्या देवाचो चौघडो वाजलो, गाव आमचो फुटलो. देवाचो चौघडो वाजलो, गाव आमचो फुटलो. वेशीच्या बाहेर संसार सगळ्यांनी थाटलो. वेशीच्या बाहेर संसार सगळ्यांनी थाटलो. ढोरांनी पोरा कोंबडीनी कुत्री, ढोरांनी पोरा कोंबडीनी कुत्री, सगळेच रवतत बाहेर. ढोरांनी पोरा कोंबडीनी कुत्री, सगळेच रवतत बाहेर. तीन दिवस आणि तीन रात्री, सगळेच रवतत बाहेर तीन दिवस आणि तीन रात्री. कावनाक लागान कावान, अहो कावनाक लागान कावान मध्ये माणुसकीचे भीती. कावनाक लागान कावान मध्ये माणुसकीचे भीती. दारासमोर झुलता आमच्या मनाच्या श्रीमंतीचो हत्ती. दारासमोर झुलता आमच्या मनाच्या श्रीमंतीचो हत्ती. गाव होता सुनो सुनो, अहो गाव होता सुनो सुनो, हवेत वाढता ऑक्सिजन. गाव होता सुनो सुनो, हवेत वाढता ऑक्सिजन. रामेश्वराक आमच्या किती काळजी, रामेश्वराक आमच्या किती काळजी, सांगता माझा मन, सांगता माझा मन. गावपळणीची गावकरी आतुरतेन बघतत वाट. गावपळणीची गावकरी आतुरतेन बघतत वाट. अहो असा जिना जगण्याचो काय वेगळोच थाट, असा जिना जगण्याचो काय वेगळोच थाट. एकदा तरी यावा आमच्या या झापाच्या झोपडीत, एकदा तरी यावा झापाच्या झोपडीत राहावा. एकदा तरी यावा झापाच्या झोपडीत राहावा. आनंदाच्या आठवणी आपापल्या मनात साठवून ठेवा. आनंदाच्या आठवणी आपापल्या मनात साठवून ठेवा. देवसुद्धा चुकचुकतत, देवसुद्धा चुकचुकतत ह्या सुख बघून. देवसुद्धा चुकचुकतत ह्या सुख बघून. म्हणतात रामेश्वराच्या आचऱ्यात येऊया अवतार धरून. म्हणतात रामेश्वराच्या आचऱ्यात येऊया अवतार धरून. रामेश्वरान ह्या निर्माण केल्यान, रामेश्वरान ह्या निर्माण केल्यान, ह्याच्यात आमचा कल्याण. रामेश्वरान ह्या निर्माण केल्यान, ह्याच्यात आमचा कल्याण. सगळ्यांची त्याच्यावर श्रद्धा, सगळ्यांची त्याच्यावर श्रद्धा, म्हणून जाता गावपळान, म्हणून जाता गावपळान, म्हणून जाता गावपळान. धन्यवाद.